यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या नागरी वस्त्यांमध्ये गुंठेवारी किंवा लहान भूखंडांवरती राहणाऱ्या सुमारे 60 लाख कुटुंबांना म्हणजे सुमारे 3 कोटी नागरिकांना दिलासा देणारं आणि ऐतिहासिक तुकडेबंदी कायद्यातील जाचक अटी शिथिल करणारं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक आज विधान परिषदेनंही मंजूर केलं. येत्या 7 ते 8 महिन्यामध्ये एसटी कामगारांची संपूर्ण प्रलंबित थकबाकी टप्प्याटप्प्यानं देण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. गेल्या अनेक वर्षापासून एसटी महामंडळ तोट्यामध्ये आहे आणि कामगारांची प्रलंबित देयकांची तब्बल 4190 कोटी रुपयांची थकबाकी आहे. यंदा एसटी कामगारांना राज्य सरकारनं बोनस दिलाय आणि ही थकबाकी देण्यासाठी महिन्याला 65 कोटी रुपये देणंही सुरू केलंय, असं परिवहन मंत्र्यांनी सांगितलं. परिवहन विभागामार्फत 8,000 नवीन बसेसची खरेदी केली जाते आणि यापैकी 3,000 बसेसची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, असंही त्यांनी सांगितलं.